आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनील भाऊ देवरे व अजिंक्य भाऊ भुसे व आविष्कार भाऊ भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना शाखा ठेंगोडा येथील आकाश तांदळे व शुभम मोरे हे नेहमीच नामदार दादा भुसे यांच्या वाढदिवसानिमित्त ठेंगोडा गावातील मराठी शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याचप्रमाणे याही वर्षी यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त ठेंगोडा येथील मराठी शाळेत शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी बच्चाव मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन करून युवा सेना व भद्रा ग्रुपचे कौतुक केले. तसेच मराठी शाळेतील बच्चाव मॅडम यांनी नारायण निकम यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून त्यांना शाळेच्या वतीनेही शुभेच्छा दिल्या. तसेच ठेंगोडा गावचे ग्रामसेवक थोरात भाऊ साहेब, सरपंच भारतीताई वाघ, उपसरपंच नारायण निकम, सदस्य दौलत पगार, ठेंगोडे गावातील समाजसेवक नंदलाल आहिरे, शाळा समिती अध्यक्ष बापू भास्कर, समुद्र गुरुजी निलेश गवळी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.